जवळजवळ पंधरा ते अठरा वर्षांपूर्वीची गोष्ट आहे ही. त्या गावात एक देसाई कुटुंब राहत होतं. त्यांची लग्नाची मुलगी होती. तिचं नाव होतं अंबिका सतीश देसाई. तिचे वडील म्हणजेच आबा. ती तिच्या बाबांना आबा म्हणायची. अंबिकाला एक बहीण आणि दोन जुळे भाऊ होते. दोन्ही भाऊ अजून शाळेत शिकत होते. लहान बहीण अंकिताची बारावी झाली होती. तिला पुढे शिकायचं होतं, पण पैशाच्या कमतरतेमुळे तिने अजून कोणत्या शाखेत प्रवेश घेतला नव्हता. अंबिकाची बारावी झाली होती. पुढील शिक्षणासाठी तिने हट्ट केला नाही, कारण तिला माहीत होतं की तिचे आबा पैसे कमावण्यासाठी आणि आपल्या मुलांना शिकवण्यासाठी खूप खटपट करतायत. म्हणून ती बारावीनंतर आईला घरकामात मदत करायची. त्याचबरोबर आबांसोबत शेतात जाऊन काम करायची. तिच्या आबांना माहीत होतं की त्यांच्या अंबिकाला पुढे शिकायचंय, पण तेही परिस्थितीपुढे हतबल होते. पण देवाकडे मनापासून प्रार्थना करत होते की तिला असा जोडीदार मिळावा जो तिच्या सर्व इच्छा पूर्ण करेल आणि तिला सुखात ठेवेल. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या ओळखीतल्या लोकांना तिच्या स्थळ पाहण्याबद्दल सांगून ठेवलं होतं. एके दिवशी अंबिकासाठी एक स्थळ चालून आलं. खूप शोधल्यानंतर शेवटी एक स्थळ मिळालं होतं. तो मुलगा म्हणजे हर्ष. चांगला शिकलेला होता, नीटनेटका होता आणि मुख्य म्हणजे स्वभावाने गोड, समंजस होता. अंबिकाला पाहिल्यावर त्याने लगेच लग्नाला होकार दिला, कारण अंबिका होतीच गोड. नाक चाफेकळी, रंग एकदम गोरा आणि हसल्यावर गालावर पडणारी खळी, ह्यामुळे ती मोहक दिसत होती. घरच्यांनाही अंबिकाचा स्वभाव आवडला, पण मुलगी गरीब आहे म्हणून हर्षची आई आधी तयार नव्हती. पण त्यांच्या मुलापुढे त्यांचं काहीच चाललं नाही आणि तसंही तो कसाबसा लग्नाला तयार झाला होता आणि मोठ्या मुश्किलीने त्याला मुलगी पसंत पडली होती. म्हणून का कू न करता त्याही शेवटी तयार झाल्या. नवरा मुलगा मुलीच्या मानाने बराच पैसेवाला होता. सगळ्यांनी म्हणलं, बघा किती भाग्यवान आहे ही मुलगी. शेवटी अंबिकाचं लग्न पार पडलं. हर्षने लग्नात काहीही मागितलं नाही. तो खरंच खूप समंजस होता. पण त्याची आई थोडी कडक होती. पण वडील आणि नवरा दोघंही समजूतदार असल्याने अंबिकाला सासूच्या बोलण्याचं काही वाटत नसायचं. नणंदसुद्धा आईसारखीच थोडीशी टोचून बोलणारी होती. सुरुवातीला सगळं सुरळीत सुरू होतं. नवरा कामाला गेला असतानाच नणंद टोमणे मारायची. सासूबाईही तिच्या गरिबीवरून बोलायच्या. पण नवऱ्याच्या प्रेमामुळे ती सगळं सहन करत राहिली.
सहा महिन्यांनी ती गर्भवती असल्याचं समजलं. डॉक्टरांनी काळजी घेण्याचा सल्ला दिला. घरच्यांचा स्वभाव हळूहळू बदलला, पण नवऱ्यानेही आईला आणि बहिणीला बजावलं. तो तिला भरभरून प्रेम देत होता. रोज रात्री तिचे पाय चेपायचा, तिच्या तब्येतीची काळजी घ्यायचा, वेळोवेळी औषध द्यायचा. ती खरंच स्वतःला खूप भाग्यवान समजत होती. पाच महिने असेच गेले. अचानक सहाव्या महिन्यात तिची तब्येत एकदम बिघडली. हॉस्पिटलमध्ये दाखल करावं लागलं. डॉक्टर म्हणाले, आई आणि बाळ दोघांची स्थिती नाजूक आहे, लगेच डिलिव्हरी करावी लागेल. शेवटी मोठ्या प्रयत्नानंतर डिलिव्हरी झाली. दोघंही आई आणि बाळ सुखरूप होते. सर्वांना हायसं वाटलं. मग तिसऱ्या दिवशी बाळाला आणि तिला घरी आणण्यात आलं. पण त्या दिवशीच तिला खूप ताप आला. ती इतकी आजारी पडली की हॉस्पिटलमध्ये नेताना रस्त्यातच तिचा मृत्यू झाला. तिच्या मृत्यूची बातमी गावभर पसरली. तिचे आईवडील आणि तिची भावंडं तर ओक्साबोक्शी रडत होते. त्यांचं रडणं पाहून सर्वांचेच डोळे पाणावले. नवरा तर वेड्यासारखा वागत होता. तिच्या आईने तिच्या पोराच्या नावानं हंबरडा फोडला. काही दिवसांनी बाळालाही ताप आला. बाळ तापात फणफणत होतं आणि शेवटी आईविना नवऱ्यांच्या डोळ्यादेखत तेही गेलं. अंबिकाचे घरचे तर अगदी कोलमडून पडले. नवऱ्याचं आयुष्यही कोलमडलं. मनाने तर तो हरवलाच होता. अंबिकाच्या फोटोला बघून एकटाच बडबडायचा. त्याची हालत त्याच्या घरच्यांना पाहावत नसायची. आईने ठरवलं की त्याचं दुसरं लग्न करायचं, मग तर तो सावरेल. म्हणून आईने तिच्या आसपासच्या काही बायकांना सांगितलं. त्याप्रमाणे त्यांचं स्थळ बघणं चालू झालं. काही महिन्यांनी एक स्थळ आलं. त्याच्याच नात्यातली एक मुलगी होती. घरही सुसंस्कृत होतं. त्याच्या आईवडिलांनी लग्न ठरवलं. आईबाबांसमोर मुलगा गप्प होता, पण विरोध केला नाही. मुलीला बघायला गेल्यावरही तो काहीच बोलला नाही. आईबाबांना मुलगी पसंत पडली. त्यांनी होकार दिला. मग पंधरा दिवसातच आईवडिलांनी साखरपुडा उरकला. एके दिवशी मुलीला घरी बोलावण्यात आलं, जेणेकरून तिची आणि हर्षची भेट होईल, थोडं बोलणं होईल म्हणून. त्या दिवशी ती म्हणजेच जुई आली, पण हर्ष तिच्याशी काही बोलायला तयार नव्हता. मग तिनेच पुढाकार घेतला आणि त्याच्याशी बोलू लागली. पण तो तिला म्हणाला,
आई वडिलांसाठी हे लग्न मी करतोय. माझ्याकडून फार अपेक्षा ठेवू नकोस.
हे ऐकून ती फार नाराज झाली, पण तिने काहीतरी मनाशी ठरवलं. दिवस वेगाने पुढे जात होते. शेवटी लग्नाचा दिवस उजाडला. हर्ष मंडपात उभा होता. जुई अजून मंडपात आली नव्हती, पण जेव्हा ती आली, सगळ्यांची नजर तिच्यावर खिळली.
ती हर्षच्या पहिल्या बायकोसारखीच म्हणजे अंबिकासारखी दिसत होती, अगदी हुबेहूब. जुईने पहिल्या पत्नीची अंबिकाच्या लग्नाची साडी नेसली होती. सगळे स्तब्ध झाले. हर्षने पाहिलं. पाहता क्षणी त्याचा चेहरा उजळला. त्याला त्याच्या पहिल्या लग्नाचा दिवस आठवला. मोठ्या प्रेमाने त्याने अंबिकासाठी नऊवारी साडी घेतली होती. त्यात अंबिका अगदी लक्ष्मीसारखी भासत होती आणि आज जुईने ती नऊवारी नेसून जणू आपल्या सवतीची आठवण जागी केली होती. हर्ष जुईच्या ह्या कृत्याने भारावून गेला. त्याला कळून चुकलं की जुई मनाने खरंच चांगली आहे. मग म्हणून त्याने आपला हात पुढे केला आणि तिच्यासोबत सर्व विधी आनंदात पार पडले. लग्नाची पहिली रात्र आली. जुई सजून तिच्या खोलीत आली. हर्ष म्हणाला,
जुई, मला थोडा वेळ दे. माझ्या मनाची तयारी झाली नाही अजून.
जुईनेही त्याला समजून घेतलं. हळूहळू ते दिवस सरकत गेले. ते दोघे खूप चांगले मित्र बनले. प्रेम वाढलं आणि शेवटी ते एकरूप झाले. काही दिवसांनी गोड बातमी मिळाली. ती गरोदर होती. घरात पुन्हा एकदा आनंदाचं वातावरण पसरलं. सासूबाई मात्र अजूनही जरा कडक होत्या. हर्ष तिची खूप काळजी घ्यायचा, पण हर्षच्या गैरहजेरीत सासू आणि नणंदही टोमणे मारायच्या, पण तिने त्यांच्याकडे फारसं लक्ष दिलं नाही. नऊ महिने पूर्ण झाले. जुईला प्रसूती कळा सुरू झाल्या. तिला लगेच हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. थोड्याच वेळात प्रसूती झाली आणि तिने एका सुंदर मुलाला जन्म दिला. दोघंही सुखरूप होते. हर्ष तर आनंदाने वेडा झाला होता. हॉस्पिटलमध्ये तिची आई तिच्या सोबत होती. दुसऱ्या दिवशी ती एकटीच झोपली होती, तेव्हा तिला काहीतरी जाणवलं. झोपेतच कोणीतरी तिच्या बाळाकडे बघतंय असं तिला वाटलं. तिला एक थंडगार स्पर्श जाणवला. कुठून तरी एक सावली तिच्या शेजारून गेल्यासारखी वाटली.